विशाल आणि नयन चेतनकडे पाहतच राहिले. नयन नदीतून कसाबसा बाहेर आला होता. तिथे असलेल्या फक्त गाठोड्यावाल्या बाबांसाठीच हा चेतन नवीन होता. भेंडी, हा तर खरंच चेतन आहे, पण हे कसं शक्य आहे? मांत्रिकाला मारल्यावर हा तर. हो, मांत्रिकाला मारल्यावर आणि मला माझ्या गळ्यातील दोरा परत मिळाल्यावर मलाही वाटलं होतं की मला मुक्ती मिळेल. तसा मी धुळीच्या कणांसारखा हवेत विरूनही गेलो होतो. सगळीकडे फक्त आणि फक्त काळोख राहिला होता. तो किती काळासाठी होता मला नाही माहीत, पण मी अचानक पुन्हा पृथ्वीवर आलो. मला अपेक्षा होती तसा हा माझा कोणता दुसरा जन्म नव्हता, तर मला मुक्ती न मिळता मी पुन्हा या भूतयोनीतच अडकून पडलो होतो. का, कसा, मला काहीच कळालं नाही. माझ्याकडे आता ना शत्रू होते ना मित्र, म्हणून मी एका पडक्या घराचा आश्रय घेतला आणि तिथेच इतकी वर्ष राहिलो. हे सांगत असताना विशाल, नयन आणि गाठोड्यावाले बाबा त्या नदीपासून लांब आम्ही आश्रय घेतलेल्या झोपडीच्या दिशेने चालू लागले. रेड्याला तिथेच सोडून चेतनही त्यांच्या मागून चालू लागला. मला वाटतं तू या जगात परत येण्यामागे कदाचित मांत्रिक असू शकतो. मांत्रिक? पण त्याचा आता संबंध काय? तो तर केव्हाचाच मेलाय ना? मेलाय? भेंडी म्हणजे याला काहीच माहीत नाही की काय? म्हणजे? अरे तो मांत्रिक किती वेळा मरतोय आणि किती वेळा पुन्हा जिवंत होतोय. तू मारलंस तेव्हा तो मनुष्य रूपात होता, पण आता तोही एक शक्तिशाली आत्म्यासारखा भटकत आहे. आश्चर्याची गोष्ट म्हणजे गेली काही वर्षे तो आमच्या बाजूने लढत होता. आमच्यावर आलेल्या भयंकर संकटांशी त्याने आमच्या बाजूने राहून सामना केला. पण आता अचानक काय घडलं, तो मांत्रिक कुठे निघून गेला आणि आमच्यावर पुन्हा अगदी पहिल्या प्रवासासारखीच भूतपिशाची अचानक हल्ला करू लागली. आम्हाला खात्री आहे यामागे याही वेळी तो मांत्रिकच आहे. तो कुठेतरी लांबून आमच्या मार्गी हे मुद्दामून अडथळे आणत आहे. पण हे खरंच असं आहे का? चेतनने नयनला थांबवत विचारलं. म्हणजे म्हणजे त्यावेळची परिस्थिती संपूर्ण वेगळी होती. तुम्ही मला वाचवायला येणार यामुळे तो तुमच्या वाटेत अडथळे आणत होता. पण यावेळी त्याला तुमच्यासारख्या सामान्य माणसांच्या मागे लागायची काय गरज? मला वाटतं या मुलाच्या बोलण्यात तथ्य आहे. हे सगळं जर मांत्रिकच घडवत असेल तर त्याचा यामागचा विचार काहीतरी वेगळाच आहे. कदाचित आपल्या सगळ्यांनाच यात गुंतवण्यासाठी तो हे सगळं मुद्दामून करत असला तर, आणि त्याचा मूळ हेतू काहीतरी वेगळाच असला तर. पण अजून एक प्रश्न इथे अनुत्तरितच आहे. तू इथे कसा आला? मी मला कोणीतरी इथे मुद्दामून बोलावलं होतं.
बोलावलं? कोणी? मांत्रिकाने? नाही, तो मांत्रिक नव्हता, पण त्याने माझ्याकडे मदतीची साद घातली होती. ती साद याच जंगलातून आली होती, पण इथे आल्यावर मला तुम्ही दिसलात. याचा अर्थ मग ते गुरुजीच होते. त्यांनीच आपल्यासाठी याला इथे बोलावले असणार. म्हणजे यावेळीचं संकट खरंच इतकं भयानक आहे का, ज्यामुळे गुरुजींसारख्या दैवी शक्ती असलेल्या व्यक्तीलाही अजून कोणाची तरी मदत घ्यावी लागेल? तिथे मी त्या मुलीसोबत त्या झोपडीत राहूनच येरझाऱ्या घालत होतो. इतका वेळ झाला तरी हे तिघे अजून आले कसे नाहीत यामुळे मला चिंता वाटत होती. इथे जंगलातील त्या मुलीची अवस्थाही विचित्र होऊन बसली होती. तिच्या पोटात मळमळत होतं. एक दोनदा उलट्यांसारखंही झालं होतं, पण कदाचित पोटात जास्त अन्न नसल्याने तिला उलट्याच होत नव्हत्या. तितक्यात मला लांबून कोणीतरी येताना दिसलं. अंधारात तितकं स्पष्ट दिसत नव्हतं, पण तो कदाचित विशाल होता. तो जवळ येताच तो विशालच आहे याची मला खात्री पटली. माझी काळजी कमी झाली, पण तो मला एकटाच येताना दिसत होता. नयन आणि गाठोड्यावाले बाबा लांब लांबवर कुठेच दिसत नव्हते. मी काही विचारणार त्याआधीच विशाल घाबराघुबरा होत म्हणाला, अरे लवकर चल, आपल्या मित्राला भूताने पकडलं आहे, त्याला वाचवायला हवं, चल लवकर. अरे पण गाठोड्यावाले बाबा ते त्याला सोडवण्याचा प्रयत्न करत आहेत, पण आपल्यालाही तिथे जायला हवं. मला विशाल सोबत जाणं भाग होतं, पण त्या मुलीला तिथे एकटीला ठेवणं हे माझ्या मनाला काही पटत नव्हतं. पण तेवढ्यात तिनेच हे सगळं ऐकून मला विशाल सोबत जाण्याचा इशारा केला. मी पण मग तिला नाईलाजाने तिथे एकटीलाच सोडून विशाल सोबत झपझप चालू लागलो. अरे पण नक्की काय झालं ते सांगशील का? त्याला भूताने पकडल्यास सांगितलं ना, मला भीती वाटते, चल लवकर माझ्यासोबत, असं म्हणत विशाल मला त्याच्या पाठून त्याच नदीच्या दिशेने घेऊन जाऊ लागला. पण हा मार्ग जरा आडवळणाचा आणि ओबडधोबड होता. तिथून जात असताना मला नयनची काळजी वाटू लागली. न जाणे का मला त्याच्यासोबत केलेले एक एक सर्व प्रवास आठवू लागले. गेल्या प्रवासाच्या शेवटी जे काही घडलं त्यामुळे माझ्या मनात वरवर जरी त्याच्याविषयीचा राग असला तरी आतून मात्र आमची मैत्री अजूनही तितकीच घट्ट होती. मी त्याच विचारात होतो. तोच विशाल आणि माझ्यातील अंतर हळूहळू वाढू लागलं. मी त्याच्या जितका जवळ जाण्याचा प्रयत्न करत होतो तितकाच तो माझ्यापासून लांब होत होता. अंधारात मला विशालची केवळ काळी आकृती दिसत होती. तेवढ्यातच ते घडलं ज्याचा मी कधी विचारही केला नव्हता. विशालची माझ्या समोरून चालणारी ती काळी कुट्ट आकृती हळूहळू तिचा आकार बदलू लागली. ती मोठी, अजून मोठी होऊ लागली.
आश्चर्याची गोष्ट म्हणजे हे सगळं मला माझ्या डोळ्यासमोर घडताना दिसत होतं, पण तरीही मी त्या आकृतीच्याच पाठून चाललो होतो. मी नदी किनारी पोहोचताच ती आकृती कुठे गायब झाली. नदी किनारी आता मी एकटाच उभा होतो. ज्या नयनच्या मदतीला मी विशालच्या पाठून आलो होतो तिथे ना कुठे नयन होता ना विशाल. मला तिथे एकट्याला खूप भीती वाटत होती. तिथे थांबणं फार धोक्याचं होतं. मुळात मला तिथे आणलं कोणी होतं? कोणी एका आत्म्याने? या विचाराने माझं अंगच शहारलं. मी तिथून निघणार तोच माझ्या अंगावर मासे पकडायचं जाळं कोणीतरी फेकलं. मी घाबरलो, गोंधळलो, स्वतःला त्यातून वाचवण्यासाठी प्रयत्न करू लागलो. तोच त्या जाळ्यासकट मी नदीत खेचलो गेलो. मी स्वतःला वाचवण्याचा प्रयत्न करू लागलो, पण मला खेचणारी ती शक्ती प्रचंड होती. मी सरळ नदीच्या पाण्यात पडलो. पण हे इथवरच थांबलं नाही, तर नदीतून कोणीतरी मला त्या जाळ्यासकटच नदी किनाऱ्याच्या दगडांवर भिरकावू लागलं. मी वेदनेने ओरडू किंचाळू लागलो. मी माझं डोकं दगडावर आदळू नये म्हणून पकडून होतो, पण त्यामुळे माझ्या हाताला, छाती, पोटाला, पायांना जबर मार बसत होता. माझ्या नाकातोंडात पाणी जात होतं, पण तो जो कोणी होता तो मला मरूही देत नव्हता. नाकातोंडात पाणी शिरताच तो मला पुन्हा पाण्यातून बाहेर काढत होता. त्या नदीकाठचा परिसर त्याच्या भयंकर हसण्याच्या आवाजाने आता घुमू लागला होता. तो दौत भूत होता. दौत असं म्हणतात. हे नाव संस्कृत भाषेतील दैत्य या नावावरून घेतलं आहे, पण आसाममधील या दैत्याची क्रूरता आणि दहशत ही फारच भयंकर मानली जाते. काही जण दौतची तुलना गिरहाशी करतात, पण दौत गिरहापेक्षा बराच वेगळा आहे. दौत हा माणसांचं रूप घेऊ शकतो. त्यांना त्याच्या बोलण्यात गुंतवून तो त्यांना पाणवठ्याच्या जागी जसं की विहीर, तलाव, नदी या ठिकाणी घेऊन जातो. दौतचं मूळ रूप ही काळी कुट्ट आकृतीच असते. ती अचानकच भीमकाय रूप घेऊ शकते. दौत हा त्याच्या शिकारावर मासे पकडण्याचे जाळे फेकून त्याची शिकार करतो, पण तो लोकांना मारत नाही, तर त्याला लोकांना तडपवायला, त्रास द्यायला आवडतो. अशा या भयंकर दैत्याच्या तावडीत मी संपूर्ण अडकलो होतो. मी पाण्यात जोरजोरात माझे हातपाय मारत ओरडू लागलो. माझा ओळखीचा आवाज तिथून नुकत्याच निघालेल्या विशाल नयन आणि गाठोड्यावाल्या बाबांच्या कानी पडला. भेंडी, हा आवाज तर.
Bagulboowa.
चॅनलवर अपलोड केलेल्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर आमच्या मेहनतीचा मोबदला म्हणून तो लाईक करून मित्रांसोबत जरूर शेअर करा. चॅनलवरचे इतर व्हिडिओ पाहण्यासाठी इथे क्लिक करा. तसेच चॅनलवरची प्लेलिस्टही चेक करा. दर दिवशी नवनवीन भूतांचे व्हिडिओ बनवून आम्ही तुमचं मनोरंजन करत राहू याची खात्री बाळगा.